मित्रांनो, आज आपण घड्याळ टॉपिक पाहूया. तर पहिले एक्झाम्पल आपल्यासमोर आहे. एक घड्याळ दर तासाला दोन मिनिटे पुढे जाते. सोमवारी सकाळी आठ वाजता बरोबर लावलेल्या घड्याळात त्याच आठवड्यातील गुरुवारी सकाळी आठ वाजता आठ वाजता कोणती वेळ दाखवली जाईल? बरोबर. हे सोमवारी नाही का ते बरोबर लावलेलं घड्याळ आहे सोमवारी, बरोबर. सोमवार झाल्याच्या नंतर वार असतो मंगळवार, पुन्हा बुधवार, पुन्हा गुरुवार. तर आपल्याला गुरुवारी कुठं कितपर्यंत जायचं आहे? आठ वाजेपर्यंत, सकाळचे आठ. हे सकाळी आठ असणार आहे, तिथं असं करायला. आणि सोमवारी काय केलेलं आहे? सकाळी आठ वाजता, बरोबर. अशा प्रकारे आता काय करायचं, गुरुवारपर्यंत किती तास झालेत ते बघायचं. हे सोम सोमवारी सकाळी ते मंगळवारी सकाळी किती घंटे झाले असते? चोवीस घंटे. नंतर मंगळवार ते बुधवार चोवीस घंटे, बुधवार ते गुरुवार किती घंटे झाले? चोवीस घंटे. मग आता काय करायचं, एकूण घंटे किती झालेत बघा. चोवीस त्रिक किती रे? बहात्तर घंटे. बहात्तर घंटे झालेले आहेत, बरोबर. तर अशा प्रकारे तर त्यांनी सांगितले एका घंट्याला काय करायचे, दोन मिनटं पुढे जाते घड्याळ. तर बहात्तर घंटे नाही का झालेले आहेत आणि एका घंट्याला दोन मिनटं पुढे जाते घड्याळ. तर मग बहात्तर दोन्ही किती रे? एकशे चौवेचाळीस मिनिट पुढे जाणार आहे घड्याळ आपली. एकशे चौवेचाळीस मिनिट काय होणार आहे? पुढे जाणार आहे. तर म्हणजे एकशे चौवेचाळीस मिनिट म्हणजे आपण काय करूया, तर साठ मिनिटाचा आपला तास असतो, बरोबर. मग साठ आणि साठ एकशे वीस म्हणजे दोन तास आपण काय करूया त्याच्यामध्ये हे करूया. नाही तर तुम्ही साठने भागले तरी चालेल डायरेक्ट, पण पूर्ण डिव्हिजिबल नसल्यामुळे मी नाही का तसं करायला. साठ आणि साठ काय रे? एकशे वीस मिनटं आपण वजा करूया. मग खाली किती मिनटं राहिले? हे चार आणि चारमधनं नाही का दोन गेले, खाली राहिले दोन, म्हणजे हे चोवीस मिनटं. एकातून एक गेलं झिरो राहणार आहे, म्हणजे चोवीस मिनटं. आणि हे काय रे? दोन तास तुमचे साठ आणि साठ एकशे वीस मिनिट म्हणजे दोन तास झालेले आहेत. तर आठच्या आठमध्ये नाही का दोन तास ॲड करा बरं. हे आठ तासामध्ये काय आठ वाजलेत ना गुरुवारच्या सकाळी आठ, त्याच्यामध्ये दोन तास आणि हे चोवीस मिनटं म्हणजे किती झाले? दहा वाजून चोवीस मिनटं त्या ठिकाणी ती घड्याळ दाखवत असेल. ऑप्शन क्रमांक काय रे मग तुमचा? ऑप्शन क्रमांक तीन. सिम्पल आहे मित्रांनो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट पाहूया. पुढं बघा, एक घड्याळ एका तासाला वीस सेकंद मागे पडते. रविवारी सकाळी सहा वाजता घड्याळ बरोबर लावले होते. सोमवारी दुपारी बारा वाजता त्या घड्याळात कोणती वेळ दाखवली जाईल? तर रविवारी सकाळी ना सहा वाजता, बघा इथं रवी लिहितो, रविवार सकाळी किती वाजता? सहा वाजता. आणि आपल्याला काढायचं आहे काय? सोमवारी सोमवारचं विचारलं आहे, सोमवारी दुपारी बारा वाजता, बारा वाजताचे नाही का टायमिंग म्हणजे किती दर्शवित असेल घड्याळ, किती वेळ दर्शवत असेल? तर बघा वीस सेकंद मागे पडते, इथं कंडिशन दिलेली मागे, मागे पडणे नाही का कंडिशन दिलेली. मग काय करणार, रविवारी काय रे कधी लावलेलं हे सकाळी, रविवारी सकाळी, तर सोमवारी सकाळी बघा इथं सकाळी शब्द वापरलेला आहे सकाळ, तर सोमवारी सकाळ किती होणार आहेत घंटे, सकाळी किती घंटे होणार आहेत रे, चोवीस घंटे. हे सकाळी सहा वाजताचे नाही का चोवीस घंटे, सहा सोमवारी सकाळी सहा वाजता जर म्हणलं तर चोवीस घंटे. आणि ह्याने आपल्याला दुपारचं बारा वाजता सांगितलेलं आहे म्हणजे ते सहा घंटे, चोवीस आणि सहा किती झाले एकूण घंटे, तीस घंटे झाले. आणि एका घंट्याला हे वीस सेकंद मागे पडते तर तीस घंट्याला काय होणार आहे बघा, तीस घंट्याला म्हणजे वीस गुणिले तीस करावं लागणार आहे, म्हणजे तीस हे झालं कॅल्क्युलेशन जर केलं तीन दोन्ही सहा, सहाशे सेकंद घड्याळ मागे पडणार आहे, एवढं लक्षात राहू द्या. सहाशे सेकंद म्हणजे किती मिनिट, मग साठनी भागा त्याला, कॅन्सल झालं झिरो आणि सहा सहा एक सहा म्हणजे सहाविंदा किती रे साठ, दहा मिनिट घड्याळ मागे पडणार आहे, एवढं लक्षात ठेवा, लक्षात असू द्या. दहा मिनटं घड्याळ मागं पडणार आहे तर हे बारामधून आपल्याला वेळ किती, सोमवारचे बारा वाजलेले आहेत ना, दुपारचे बारा वाजलेले आहेत, तर दहा मिनटं रिव्हर्स करा त्याला, बारा म्हणजेच काय रे अकरा साठ, साठ नाही का त्याच्यामधून वजा साठमधून नाही का दहा वजा करा, तर बघा या साठमधून काय केलं मी हे दहा वजा करणार आहे म्हणजे अकरा वाजून ते घड्याळ पन्नास मिनिट दर्शवत असणार आहे. ओके, अशा प्रकारे ह्या क्वेश्चनचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन. नेक्स्ट पाहूया. बघा पुढलं क्वेश्चन, दोन घड्याळापैकी पहिले घड्याळ दर तासाला आठ सेकंद मागे पडते व दुसरे घड्याळ दर तासाला पाच सेकंद पुढे जाते. सकाळी दहा वाजता सकाळी दोन्ही घड्याळे बरोबर लावली तर त्याच दिवशी रात्री आठ वाजता त्या दोन्ही घड्याळाम घड्याळातील वेळेत किती फरक पडेल, बरोबर. तर दिवस तोच आहे बघा. तर पहिलं घड्याळ काय होतं रे आठ सेकंद पुढे जाते आणि दुसरं घड्याळ काय होते दहा सेकंद काय होते सॉरी पाच सेकंद काय होते मागे पडते. हे मागे आणि पुढे ह्यांच्यातला गॅप कितीचा व्हायला रे आठ आणि पाच तेरा सेकंदाचा गॅप पडायला लागला, बरोबर, दोन घड्याळामध्ये. तर त्यांनी सांगितले काय, तर दहा वाजता ते घड्याळ अचूक लाव म्हणजे दहा वाजता सकाळी घड्याळ दोन्ही बरोबर लावले तर त्याच दिवशी नाही का रात्रीच्या आठ वाजता, हे बरं बघा दहा सकाळचे हे दहा आहेत आणि रात्रीचे आठ आहेत, रात्रीचे आठपर्यंत जायचे तर हे रात्री आठ आहे, तर किती तासाचा गॅप यायला लागला रे? म्हणजे दहा ते दहा बारा तासाचा, म्हणजे आठपर्यंतचे, म्हणजे दहा दहा तासाचा काय यायला लागला त्याच्यामध्ये डिफरन्स यायला लागला. म्हणजे एका तासाला किती तेरा सेकंदाचा डिफरन्स आहे इथं, म्हणजे दहा गुणिले काय होणार आहे तेरा, दहा गुणिले काय केलं मी तेरा, म्हणजे एकशे तीस सेकंद, एकशे तीस सेकंद काय असणार आहे त्याच्यामध्ये दोघांमध्ये घड्याळमध्ये गॅप डिफरन्स असणार आहे. एकशे तीस सेकंद म्हणजे नेमके किती मिनिट? मग बघा साठ सेकंदाचा एक मिनिट असतो, पुन्हा साठ सेकंदाचा एक मिनिट, साठ आणि साठ एकशे वीस सेकंद म्हणजे किती असतात तर मिनिट दोन मिनिट असतात. तर इथं एकशे तीस आहे इथं, म्हणजेच दहा सेकंद उरले, म्हणजे दोन मिनिट दहा सेकंद त्यांच्यामध्ये फरक असणार आहे, बरोबर. तर अशा प्रकारे या क्वेश्चनचा आन्सर ऑप्शन क्रमांक एक. व्हिडिओ जर आवडला तर कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईबला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.